नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. हुंडाबळी घरगुती हिंसाचाराच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना पाहायला मिळत असून अशीच एक धक्कादायक घटना नवी मुंबईतून समोर आली आहे. शरीर संबंध ठेवायला नकार दिल्यानं नवऱ्यानं चक्क पत्नीला पेटवून दिल्याची घटना घडली आहे. यामध्ये ही महिला सत्तर टक्के भाजली आहे. चेंबूरमधील वाशीनाका परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. अडतीस वर्षीय पीडित महिला ही तीस मे रोजी सकाळी कामावर जाण्यासाठी तयारी करत होती. त्यावेळी तिच्या पतीनं शरीरसंबंध ठेवण्याची मागणी केली. कामाला जायला उशीर होत असल्यानं तिने नकार दिला. त्यावर पती पत्नींमध्ये वाद झाले. हे वाद इतके टोकाला गेले की या किरकोळ कारणावरून पतीनं घरातील केरोसिनचा डबा पत्नीच्या अंगावर ओतला आणि तिला जिवंत पेटवून दिलं. या महिलेनं आरडाओरडा सुरू केल्यानं परिसरातील आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी काही जणांनी तिची मदत करत तिला तातडीनं सायन रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ही महिला सत्तर टक्के भाजलेली असून तिची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. दरम्यान या घटनेनंतर आरोपी पतीविरोधात चेंबूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून किरकोळ कारणावरून आपल्याच पत्नीला पेटवून दिल्याच्या या घटनेमुळे संपूर्ण चेंबूर परिसर हळहळला आहे. दरम्यान या घटनेमुळे पुरुषी मानसिकता आणखी किती महिलांचे बळी घेणार असाच प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतोय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.